नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मी साधा सिंपल आपल्या मुलांना आवडणारा असा नाश्ता बनवणार आहे. जेव्हा आपले मुलं शाळेतून वगैरे येतात संध्याकाळच्या टायमात त्यांना जास्त भूक लागलेली असती, तर आपण झटपट त्यांना अशी एकदम छान मस्त टोमॅटो वगैरे भाज्या भरपूर वापरून मस्त असा अंडा सँडविच आपण बनवून देऊ शकतो. तेच आज आपण बनवणार आहे. हे बघा, त्यासाठी घेतलेला आहे इथं मी दोन तीन कांदे छान बारीक कापून घेतलेले आहे, एक दोन तीन टोमॅटो कापून घेतलेले आहे, थोडीशी कोथिंबीर कापून घेतलेली आहे आणि हे घेतलेले आहेत आपण अंडे. अंडे मी उकडून घेतलेले आहे, त्याची साल वगैरे काढून घेतलेला आहे. ही एकदम झटपट होणारी रेसिपी आहे आणि मुलांना एवढी छान मस्त आवडणारी सुद्धा आहे. मुलं आपले बाहेर जाऊन खातात, त्याच्यामुळे जर आपण घरच्या घरी जर असं बनवलं मस्त तर मुलं आणखी आवडीने खातील आणि बाहेरचं मुलं आपलं खाणार नाही. त्यासाठी ही छोटीशी आपली रेसिपी आहे. चला तर मग आता आपण सुरुवात करणार आहे. सर्वात आधी आपण ही चटणी बनवणार आहे. ह्यात घेतलेला आहे मी पुदिना घेतलेला आहे. त्यात आपल्याला टाकायचे आहेत दोन तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. तिखटा तुमच्या आवडीच्या अनुसार मिरच्या आपल्याला वापरायच्या आहे. ह्यात टाकून घेणार आहे मी लसूण टाकून घेणार आहे आणि मीठ हे टाकलेलं आहे, मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आधीच. तर आता हे मस्त मी बारीक वाटून ह्याची चटणी बनवून घेणार आहे. हे बघा, आपली चटणी झालेली आहे बनवून पुदिन्याची. हे बघा, अशा प्रकारे हे आपल्याला छान मस्त हिरवी मिरची टाकून ही चटणी बनवून घ्यायची, असं ठेवायचं आहे. कारण आपल्या पाव आपण पाव वापरणार आहे सँडविच बनवायला, त्या पावाला व्यवस्थित ही चटणी आपल्याला अशी लावता आली पाहिजे चमच्याने. अशा प्रकारे ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. आता ही सगळी तयारी झालेली आहे आपली. हे बघा, इकडं कांदा वगैरे छान मस्त कापून ठेवलेला आहे, चटणी सुद्धा झालेली आहे आपली. आता आता आपल्याला सँडविच बनवायला घ्यायचंय. हे बघा, इकडं घेतलेले आहेत पाव. ह्या पावाला आपण असे मधून काप करून घ्यायचंय आणि आपल्याला ह्याच्यामध्ये अंड आणि कांदा वगैरे बनवून मस्त आपल्याला हे बटर किंवा तुपात किंवा तेलात तुम्हाला जसं आवडेल तसं ह्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा, हे अशा प्रकारे सगळे पाव आपल्याला आतून कापून घ्यायचे आहेत.
आता झालेलं आहे आपली ही तयारी सगळी झालेली आहे आणि एकदम साधी सोपी आहे आणि बनवायला एकदम झटपट, जास्त वेळ लागत नाही आणि जे आपल्या घरामध्ये साहित्य आहे त्यातच बनणारी ही छानसा असा मस्त नाश्ता आहे आणि मेन म्हणजे मुलांना आवडणारी रेसिपी आहे. चला तर मग आता आपण बनवायला सुरुवात करू. हे बघा, पाव आपले कापून झालेला आहे. आता आपल्याला अंड्याला सुद्धा असंच काप करून घ्यायचे आहेत. अंड्यामधले आपल्याला असे दोन भाग करायचे आहेत. बरोबर आपल्याला हे असे दोन भाग करायचे आहेत आपल्या अंड्याचे. हे बघा असे असे बरोबर आपल्याला दोन भाग करून घ्यायचा आहे आणि मस्त ही आज आपल्याला रेसिपी बनवायची आहे. नक्की तुम्ही मुलांना एकदा बनवून द्या. बघा मुलं आवडीने खात्याल आणि परत परत बनवायला तुम्हाला सांगतील असा नाश्ता घरच्या घरी. मुलं बाहेर जाऊन वडापाव वगैरे तेलकट खाण्यापेक्षा ही चांगलं आहे आपल्या मुलांसाठी. अंडे पण चांगले असतात, कांदा वगैरे टोमॅटो टाकलेला असतं, त्याच्यामुळं काही आपल्याला मुलांना म्हणजे नको खाऊ म्हणण्याचा हीच नाही येत. चला तर मग आता आपण सुरुवात करूया. बघा आता आपण ह्याला बनवाय घेणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला लावायचंय पुदिन्याची चटणी लावून घ्यायची आपल्या पावाला व्यवस्थित. पुदिना चटणी लावल्यानंतर आपण टाकून घ्यायचंय थोडं थोडासा कांदा टाकायचंय, थोडासे टोमॅटो टाकून घ्यायचे असे. मीठ वगैरे चटणीत टाकलेलंच आहे आपण. आणखीन थोडं थोडंसं मिठाची चिमूट टाकायची आपल्याला. तुमच्याकडे चाट मसाला वगैरे असला टाकला तरी चालेल. आता अंड्यातून मी दोन भाग केलेले आहेत. आपल्याला हे असे ठेवून घ्यायचे आहेत अंडे. पाव थोडे मोठे असते तर मग संपूर्ण एक अंड बसणार होतं, पण थोडेसे पाव आपले लहान असल्यामुळं बसलेले नाही. आता हे अशा प्रकारे आपल्याला सगळे असे दाबून बनवायचे आहेत. अशा प्रकारे अजून एक आपण बनवून घेणार आहे. पुदिन्याच्या चटणीचा भरपूर वापर करायचा आहे, कारण पुदिना चांगला आपला अंड वगैरे आपण हे पाव खातो, मैद्याचे असतात पाव वगैरे, त्याच्यामुळं पडायला पचायला छान हलके होतात.
असं टाकून आपल्याला टोमॅटो टाकायचे आणि असं थोडीशी मस्त कोथिंबीर टाकायची आपल्याला. आणि अशा प्रकारे आपल्याला थोडंसं असं दाबून हे सगळे अशाच प्रकारे आपण बनवून घेणार आहे. हे बघा, असे सगळे भरून झालेले आहेत. आतले अर्धे पाव आपण आता भरून झालेले आहेत. तर आता आपण घेणार आहे त्याला मस्त असं थोडंसं आपण भाजून घेणार आहे पाव. हे बघा, आता आपण सगळे पाव भरून घेतलेले आहेत. आपण इकडं पॅन ठेवलेला आहे, थोडंसं तूप टाकणार आहे. तुम्हाला ज्यात आवडेल त्यात तुम्ही बनवू शकता, पट बटर किंवा तेलात बनवलं तरी छान लागतात खायला. आता छान आपल्याला मस्त असे खरपूस ही पाव भाजून घ्यायचेत. हे बघा, दोन्ही साईडने आपल्याला मस्त असं हे भाजून घ्यायचं आहे. उलटून पालटून हे पाव आपल्याला छान भाजून घ्यायचे. थोडेसे असे असे कडक झाले ना खायला पण छान लागतात. थोडं थोडं तूप लावायचंय आपल्याला त्याला वरून आणि दोन्ही साईडने आपण आता हे पाव भाजून घेणार आहे. अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे हे करून घ्यायचंय आपल्याला. किती हात चालले त्यात. आदित्य असतो मदतीला. तुम्ही म्हणाल बघा इकडून किती छान कडक झाल्यात, बघू शकता एकदम. बघा आता ह्या बी साईडने असेच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि छान मस्त अजून पुदिना लावून माझं चाललेलं आहे भरायचं काम. एकदम छान नाश्ता आहे, एकदम मुलांना तुम्ही नक्की बनवून बघा. जास्त काही लागत नाही, अंडे वगैरे तर आपल्याला पौष्टिकच असतात मुलांसाठी, मुलं आवडीने खातील. आणि हीच रेसिपी परत परत बनवा असं सुद्धा मुलं आपलं सांगतात. हा बघा, दोन्ही बाजूनी मस्त असे हे पाव कडक झालेले आहे आणि गरम गरम आपल्याला मुलांना खायला द्यायचे आहेत.
तर हे झालेलं आहे आपलं. आता हे काढून घेणार आहे आपण. हे बघा, आता आपण राहिलेले आणखीन भाजून घेणार आहे. हे बघा मैत्रिणी, सगळे मस्त असं आहे सँडविच आपण मस्त कडक हे बघा हे करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, बघा किती छान असे हे एकदम खाण्यासाठी अंडा सँडविच तयारच झालेला आहे. बघू शकता छानसा नाश्ता आता आपण गरम गरम खायला घेणार आहे. मग आजची ही छोटीशी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा छोट्याशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.